कोपरगाव शहरात खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या निधीतून 10 ओपन जिम. शारीरिक स्वास्थ्य वाढविण्यासाठी आणि आरोग्य टिकविण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. नियमित व्यायामाने शारीरिक व्याधी टाळता येतात. मानवी शरीर उतरवयातही निरोगी ठेवण्यास या व्यायामाची मदत होते. नियमित व्यायामाने शारीरिक नाही तर मानसिकही आरोग्य उत्तम राहते. मतदारसंघातील नागरिकांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असणाऱ्या खासदार लोखंडे यांच्या निधीतून या 10 जिम होत आहे. सर्व स्तरातील नागरिकांना फायद्याच्या ठरणाऱ्या या ओपन जिम निशुल्क असणार आहे, अशी माहिती शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख विमलताई पुंडे व शहर प्रमुख अक्षय जाधव यांनी दिली आहे. या खुल्या व्यायामशाळांचे शहरात नवे पर्व सुरू होत असल्याने नागरिकांकडून या उपक्रमाचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात येत आहे. या ओपन जिमचा उपयोग पुरुषांसोबत महिलांनाही होणार असल्याने महिला वर्गातही समाधान व्यक्त करण्यात येत आहे. कोपरगाव शहरात भगवत चौक, गांधीनगर, साईनगर, श्रद्धा कॉलनी, भामानगर, गोदावरी घाट, बाजारतळ, अन्नपूर्णानगर, शारदानगर, शिवशांती इस्टेट अशा विविध 10 ठिकाणी या ओपन जिम बसवण्यात येत आहे. कोपरगाव शहरात या ओपन जिम होण्यासाठी खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी भरीव मदत केली आहे. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, योग शिक्षक दत्ता पुंडे, सनी गायकवाड, मीनाक्षी वाघचौरे, विजया धोंड, निलेश पवार, मनोज राठोड, ऋषिकेश बाराते, कृष्णा पवार, गौरव तांबे, अभि जगदने यांनी विशेष परिश्रम घेतले आहे.